ट्रॅक्टर मोर्चा संदर्भात शिवसेना ची जळगावात नियोजन बैठक संपन्न. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांच्या न्याय व हक्कासाठी सरकारला जाब विचारण्याकरिता दोन मे रोजी जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने ट्रॅक्टर मोर्चाचे आयोजन करण्यात आले असून त्या अनुषंगाने जळगाव जामोद येथील महात्मा फुले मार्केटच्या सभागृहामध्ये दिनांक एकोणतीस मे रोजी बुलढाणा जिल्हा संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकर, आमदार सिद्धार्थ खरात, बुलढाणा जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत, जिल्हा प्रमुख वसंतराव भोजने, सह संपर्क प्रमुख दत्ता पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत महत्त्वपूर्ण बैठक यावेळी संपन्न झाली. तसेच मोर्चा संदर्भात नियोजन करून जास्तीत जास्त शेतकरी बांधव तसेच शिवसेनेचे पदाधिकारी यांनी सहभागी होण्यासाठी नियोजन करण्याच्या सूचना उपस्थित मान्यवरांनी यावेळी केल्यात. त्या बैठकीला शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख तुकाराम काळपांडे, विधानसभा संघटक भीमराव पाटील, तालुका प्रमुख गजानन वाघ, शहर प्रमुख रमेश ताळी, चांद कुरेशी, विशाल पाटील, पुंडलिक पाटील, गजानन मांडेकर, संतोष डब्बे यासह नांदुरा तालुक्यातील शिवसेना पदाधिकारी, संग्रामपूर तालुका पदाधिकारी यांची उपस्थिती होती.